Stress कसा कमी करायचा ह्याच्या काही पद्धती तुम्हाला सांगणार आहे. नेहमीच पेशंट्सला कन्सल्टेशन करताना Stress चा रिकॉल घेतला जातो की तुम्हाला Stress आहे का, कारण स्ट्रेसचा आणि आपल्या आरोग्यावरती खूप परिणाम होत असतो. तर आम्ही नेहमीच विचारतो. तर अनेकांना Stress असतोच, म्हणजे 90% लोकांना असतंच की Stress आहे, कुठल्या ना कुठल्या पद्धतीचा Stress असतो. तर तो Stress कमी करण्यासाठी तुम्ही काय करू शकता ह्याच्याबद्दल मी आज डिस्कस करणार आहे. नमस्कार, welcome to Just For Hearts an Initiative for Healthy Life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या YouTube चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सगळ्यात पहिलं आहे डीप ब्रिदिंग करा किंवा दीर्घ श्वास घेणे. प्रत्येक जण आपल्या आपल्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा व्यायाम फॉलो करतात किंवा योगाचे वेगळे वेगळे प्रकार फॉलो करतात. तर जे तुम्हाला तिथे ब्रिदिंग टेक्निक जी शिकवलेली आहे त्या पद्धतीची ब्रिदिंग टेक्निक फॉलो करा किंवा बॉक्स ब्रिदिंग आपण ज्याला म्हणतो, तुम्ही गुगलवर सर्च केलं बॉक्स ब्रिदिंग तर तुम्हाला त्याचं पॅटर्न लक्षात येईल. नक्कीच त्यांनी आपला Stress कमी करण्यास आपल्याला मदत होते आणि एक नर्वस सिस्टीम जी आपली आहे ती थोडीशी काम डाऊन आपल्याला व्हायला मदत होते. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला Stress होतो तेव्हा हे डीप ब्रिदिंग प्रॅक्टिस करायचं आहे. दुसरं आहे एक्सरसाइज, व्यायाम करणे. तर नियमित व्यायाम करणे खूप गरजेचं आहे. ते अगदी पॉवरफुल रेमेडी आहे तुमचा Stress कमी करण्यासाठी. म्हणजे एक्सरसाइज केल्याने एन्डॉर्फिन्स रिलीज होतात आणि ते नॅचरल मूड लिफ्टर्स आहे, त्यामुळे एक नॅचरल आपला मूड चांगला राहण्यास मदत होते. ध्यान आणि माइंडफुलनेस म्हणजे मेडिटेशन आणि माइंडफुलनेस. तर आपल्याला सध्याच्या प्रेझेंट मुमेंटवरती आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे की आपण प्रेझेंट मुमेंटमध्ये राहणं गरजेचं आहे, कारण Stress आपल्याला पास्टला घेऊन किंवा फ्युचरला घेऊन आपल्याला Stress असतो. तर तो न होण्यासाठी प्रेझेंट मुमेंटमध्ये फोकस करण्यासाठी आपल्याला माइंडफुलनेस प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. 5 मिनिट्सपासून देखील मेडिटेशन स्टार्ट केलं तर नक्कीच तुम्हाला Stress कमी करण्यास त्याचा फायदा होणार आहे. चौथा आहे योगा. शारीरिक व्यायाम पण होतो व मानसिक हेल्थसाठी देखील योगा खूप इम्पॉर्टंट ठरतो. त्याच्यामुळे हे जे कोणी योगा करतं त्याच्यामध्ये जे रिलॅक्सेशन techniques असतात त्याच्याने आपल्याला नक्कीच आपला Stress आणि Anxiety कमी करण्यास आपल्याला मदत होते. पाचवं आहे हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करा. तर हे तर नक्कीच आहे की हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करणं गरजेचं आहे. व्यायाम करा, योग्य आहार घ्या, कॅफेन किंवा अल्कोहोल आहे किंवा स्मोकिंग आहे या पद्धतीच्या गोष्टी तुम्ही अवॉइड केल्या पाहिजे. चांगला आहार आणि व्यायाम आणि चांगली झोप या तीन गोष्टी तुम्ही चांगल्या जर फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला शारीरिक व मानसिक बळ मिळतं की Stress आला जरी तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने हँडल करू शकतात. सहावं आहे टाइम management किंवा वेळ व्यवस्थापन. आता खूप लोकांना Stress का डेव्हलप होतो, मेजरली आपली वेळेवर कामं नाही झाली किंवा आपण वेळेवर कुठे नाही पोहोचलो की थोडंसं पॅनिक व्हायला होतं तर आणि Stress बिल्टअप होतो. तर त्याच्यासाठी एक टाइम management करणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक काम वेळेवर करणं गरजेचं आहे आणि तुमचे जे काही गोल्स तुम्ही सेट करता ते रिअलिस्टिक गोल सेट करा. सकाळी तुम्ही एक ठरवून घेतलं की ही 5 कामं कंप्लीट करायची असेल तर एक टाइम management त्याच्यामध्ये किती लागणार आहे ते बघा. म्हणजे रिअल गोल्स, तुम्हाला जर 3च कामं जमणार असेल तर 3च कामं लिहा, त्याचे टाइम मॅनेज करा. स्मॉल स्मॉल गोल्स तुम्ही सेट केले पाहिजे आणि ते गोल सेट केल्यानंतर तुमचं जर तुम्ही ते गोल सेट केले तर नक्कीच तुम्ही ते अचीव्ह करू शकता. प्रायोरिटी ठरवली पाहिजे की कुठल्या कामाला आधी प्राधान्य दिलं पाहिजे. सातवं आहे सोशल कनेक्शन्स किंवा सामाजिक संबंध. तर थोडंसं तुमच्या नातेवाईकांमध्ये, फ्रेंड्समध्ये तुम्ही एक रेग्युलरली थोडासा वेळ घालवला पाहिजे, कारण तुम्ही जर सोशल कनेक्शन्स तुमचे चांगले असेल तर नक्कीच तुमचं जे काही Stress आहे तो कमी करण्यास तुम्हाला नक्कीच मदत होते. आठवं आहे तुमचे जे काही छंद आहे, तुमचे हॉबीज असतील तर ते तुम्ही जरा फॉलो करायचा प्रयत्न करा. तुम्हाला कुठलाही छंद असेल, बागकाम करणं आहे किंवा पेंटिंग करणं आहे किंवा कुठला स्पोर्ट्स खेळणं आहे, तर ती आवड नक्कीच तुम्ही जोपासली पाहिजे आणि कुठल्या ना कुठल्या पद्धतीने त्या आवडीला किंवा त्या छंदाला तुम्ही थोडासा वेळ दिला पाहिजे. त्यांनी देखील तुमचा Stress कमी होतो. आपला पुढचा पॉईंट आहे हसणे. आता हसण्याने काय होतं की आपले एन्डॉर्फिन्स रिलीज होतात की ज्यांनी आपल्याला आतून एक छान भावना येते किंवा सेन्स ऑफ वेलबिंग आपल्याला येते. तर थोडंसं कॉमेडी पिक्चर बघा किंवा कॉमेडी नाटकं बघा. जे लोक तुम्हाला हसवतात अशा लोकांमध्ये तुम्ही जास्तीत जास्त राहायचा प्रयत्न करा. किंवा खूप ठिकाणी मॉर्निंगला हास्य क्लब देखील असतात, तर तुम्ही ते हास्य क्लब जॉईन करू शकतात, कारण हसणं आपल्या आरोग्यासाठी अतिशय खूप चांगली गोष्ट आहे ती. तर तुम्ही या पद्धतीने कुठल्याही पद्धतीने हसाल अशा वातावरण तुम्ही क्रिएट केलं पाहिजे. आपला 10वा पॉईंट आहे प्रोग्रेसिव्ह मसल रिलॅक्सेशन. आता ह्याच्यामध्ये काय होतं की जेव्हा आपण एक एक मसल, आपला स्नायू आहे तो ताणत असतो आणि त्याला हळूहळू रिलॅक्स करत असतो, एक शरीराचा फिजिकल देखील Stress असतो, एक तो फिजिकल Stress देखील कमी होतो आणि आपल्याला माइंडला देखील रिलॅक्स वाटत असतं. स्ट्रेचिंग एक्सरसाइज आपण जी म्हणतो, एक रिलॅक्सिंग एक्सरसाइज जी असते ती तुम्ही करू शकतात. 11वं आहे रिअलिस्टिक गोल सेट करा. तर नेहमी हाच प्रॉब्लेम होतो की आपण काहीतरी अनरिअलिस्टिक गोल सेट करतो आणि अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे अननेसेसरी Stress बिल्ट होतो, त्यामुळे रिअलिस्टिक गोल सेट करा. 12वा आहे लिमिट स्क्रीन टाइम. आता स्क्रीन टाइम ओव्हरऑलच आपल्याला कमी करायचा आहे, कारण त्यांनी देखील आपल्या डोळ्यावर Stress येतो आणि डोळ्यावरनं पण आपल्याला एक मानसिक Stress व्हायला लागतो. आणि स्पेशली झोपेच्या वेळेत आपण स्क्रीन टाइम अवॉइड केला पाहिजे, कारण जो काही मोबाईलमधनं ब्लू लाईट येतो त्यांनी आपल्याला झोपेमध्ये डिस्टर्बन्स येतो आणि झोप नाही झाली का परत आपल्याला एक पूर्ण बॉडी Stress म्हणजे physical stress and then mental stress, हे दोन्ही Stress ती सायकल सुरू होते. त्याच्यामुळे आपल्याला स्क्रीन टाइम देखील आपल्याला लिमिट करायचा आहे. 13वा पॉईंट आहे नेचर वॉक किंवा निसर्गामध्ये चालायला जा. तुम्ही जेव्हा निसर्गात चालायला जातात तेव्हा तुमचे सगळे सेन्सेस आहे ते ऍक्टिव्हेट होत असतात. असे बरेच अभ्यासातून दिसून आलं आहे की तुम्ही निसर्गात एक थोडा जरी चालायला गेले तर नक्कीच तुमचं ब्रेनमध्ये एक रिलॅक्सिंग फिलिंग तुम्हाला येते आणि तुमचा Stress कमी व्हायला तुम्हाला मदत होते. अरोमा थेरपी, सेंट्स असतात त्यांनी आपलं माइंड नॅचरली काम होत असतं. जसं कॅमोमाईल आहे, लव्हेंडरचा एक स्मेल असतो, युकेलिप्टस आहे, निलगिरी वगैरे, तर अशा पद्धतीचे तुम्ही डिफ्युजर्स घरात वापरू शकतात. एक शांत वातावरण क्रिएट केलं तर नक्कीच ह्या सेंट्सनी, ह्या अरोमा जो त्याचा येतो छान, त्याच्याने देखील आपल्या माइंडमध्ये एक रिलॅक्सिंग मोड ऑन होतो आणि आपल्याला रिलॅक्स वाटत असतं. आता प्रत्येक व्यक्ती वेगळी वेगळी असते आणि प्रत्येकाला वेगळे वेगळे अप्रोचेस काम करू शकतात. काही लोकांना आता मी सांगितलेल्या गोष्टींमध्ये कॉम्बिनेशन्स करावे लागतील, काही लोकांना एकच मेथड वर्क होईल. आणि एवढं करूनही तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा Stress कमी होत नाहीये किंवा त्याचा खूप जास्त त्रास व्हायला लागलाय आणि खूप दिवस होऊन गेलेले आहे की तुम्हाला बरं वाटत नाहीये किंवा लो वाटतं आहे, कोणाशी बोलावं वाटत नाही, सारखी झोप येते आहे किंवा रात्रीची झोप येत नाही, दिवसा झोप येते किंवा असं काहीतरी तुमचं समथिंग is not right असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही प्रोफेशनल हेल्प घेतली पाहिजे. तुम्ही तुमचे मेंटल हेल्थ एक्सपर्ट्स आहे भरपूर, त्यांच्याशी कन्सल्ट करू शकतात, त्यांच्याशी बोलू शकतात की तुमचे प्रत्येक गोष्टीवर उपचार उपलब्ध आहेत. जर असं काही होत असेल आणि ज्याला उपचार करून किंवा घरगुती सगळ्या गोष्टी करून एफर्ट्स घेऊन देखील बरं वाटत नसेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी भेटू शकतात आणि बोलू शकतात. तर तुमचा जर Stress आहे आणि तुम्ही त्याच्यावरती काय सोल्युशन केलं आणि तुमच्यासाठी वर्क झालं हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. आणि तुमचे काही Stress ला घेऊन प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, मी नक्कीच त्याचं उत्तर देईल. धन्यवाद.